दिल्ली विरुद्ध हैदराबादच्या I P L सामन्यात काय झालं? हैदराबादनं तिसऱ्यांदा दोनशे पन्नास पेक्षा जास्त धावा केल्या. अमक्यानं इतक्या चेंडूत इतक्या साऱ्या धावा केल्या. त्याचं तीनशेच्या स्ट्राईक रेटनं चोपलं तर त्यानं साडेतीनशेच्या स्ट्राईक रेटनं चोपलं. तुम्हाला हे ऐकून वैताग आला असेल ना? मग आता काहीतरी नवीन ऐकूयात. दिल्ली हैदराबाद सामन्यात तब्बल चारशे पासष्ट धावा झाल्या. त्याचं काय, I P एलमध्ये रोजच होतात, कधी चारशे पन्नास तर कधी पाचशे धावा ठरलेल्या आहेत. मात्र आजच्या सामन्यात धावांचा पाऊस पाडणं हे कॉमन होतं. हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेडनं हा पाऊस पाडला, तर इकडं दिल्लीकडून जॅक फ्रेझरनं अठरा चेंडूमध्ये पासष्ट धावा चोपून पॉवर प्लेमध्ये जवळपास शंभर धावा केल्या. मात्र आजच्या सामन्याचे ही दोघंही हिरो नाहीत. तो एक डायलॉग आहे ना, अपने गली में कुत्ता भी शेर होता है. पाट्टा खेळपट्टी, इम्पॅक्ट प्लेअरचं कुशन, स्विंग स्विम न करणारा चेंडू असं सर्व काही आपल्या बाजूला घेत कोणीही धावांचे डोंगर उभारेल. मात्र ना खेळपट्टीचा लाभ ना नियमांची साथ असं असताना टिचून गोलंदाजी करणारे गोलंदाज आज हिरो ठरलेत. हैदराबादची पॉवर प्ले मधील राक्षसी फलंदाजी पाहिल्यावर वाटलं की क्रिकेटमध्ये बॉलरचं काम आहे तरी काय. ते मंगोलियात बुजकाशी नावाचा एक खेळ खेळला जातो. डोबलमानाला यात एक बकरा किंवा त्याचं मांस उचलून तो विरोधी संघाच्या गोल पोस्टमध्ये टाकायचा असतो. सध्या टी ट्वेंटी क्रिकेटमधला बॉलर हा या बुजकाशीमधल्या बकऱ्यासारखा झालाय. कोणीही येतं आणि बॉलरला मारून जातं अशी अवस्था झालेल्या टी ट्वेंटी जगतात आपल्याला गोलंदाजीच्या कौशल्याचा सामना जिंकून द्यायचा म्हणजे महाकठीण काम. मात्र हे काम सनरायझर्स हैदराबादसाठी तीन गोलंदाजांनी केलं. पॉवर प्लेमध्ये आधी पृथ्वी शाह आणि नंतर जॅक गोलंदाजांच्या मागे हात धुवून लागले होते. मात्र भुवनेश्वर कुमारनं दिल्लीच्या या फलंदाजांना रोखण्याचं काम केलं. भुवीनं डेव्हिड वॉर्नरला बाद केलं. त्यानंतर फ्रेझर आणि अभिषेक पोरेल यांनी हैदराबादच्या दुसऱ्या गोलंदाजांनी देखील पिसं काढली होती. मात्र मार्केटने या दोघांचा बळी घेत हैदराबादची सामन्यावरती पकड निर्माण केली. जरी फ्रेझर आणि पोरेल बाद झाले तरी अजून पंत होता, त्यामुळे हैदराबादचं टेन्शन कमी झालं नव्हतं. पंतनेही पस्तीस चेंडूमध्ये चव्वेचाळीस धावा ठोकत फाईट दिली होती. मात्र टी नटराजननं एका षटकात असं काही वातावरण टाईट केलं की दिल्लीचा संघ सहा बाद एकशे नव्याण्णव वरून थेट दहा बाद एकशे नव्याण्णव धावा असा रस्ता तळाला गेला. पंत संत फलंदाजी केली म्हणून गळा काढला जातोय, मात्र नटराजननं चांगला मारा केला म्हणून कोण कौतुक करताना दिसत नाही. टी नटराजननं एकोणीसाव्या ओव्हरमध्ये शून्य धावा देत तीन विकेट्स घेतल्या. ज्या सामन्यात चारशे पासष्ट धावा झाल्या त्या सामन्यात या पठ्ठ्यानं मेड ओव्हर टाकली. नटराजननं आपल्या चार षटकात फक्त चार पॉईंट ऐंशीच्या इकॉनॉमीनं एकोणीस धावा देत चार फलंदाजांना गार केलं होतं. तिकडे दिल्लीकडून खेळणाऱ्या कुलदीप यादवनं देखील आपल्या आंतरराष्ट्रीय दर्जा दाखवून दिला. त्याने देखील हैदराबादनं सहा षटकात एकशे पंचवीस धावा चोपल्यानंतर हैदराबादला धक्क्यावर धक्के दिले होते. त्यांना देखील चार षटकात चार विकेट्स घेतल्या होत्या. बाकी हेडन बॉलरची मानगुटं कशी मुरगळली आणि त्याला सामनावीर ठरवून कसं बक्षीस दिलं हे तुम्हाला माहितीच असेल. आणि तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेटविषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.